55 एकर आहे म्हणते, आज पूर्ण खाली आपलं आहे म्हणते.
तर नाही भावान माझे व्हिडिओ चोरले ते.
पहिले चालतो इथं. नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता मस्तमध्ये आंघोळ झाले, आता मस्तमध्ये चहा चपाती असं रोल करून खायची. तर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर खात जावा, लय भारी लागते. हाय ना मम्मी, दिसतंय व्यवस्थित. जेवण बिवण केले. आता संख्याचा फोन आलता, एक 10 मिनिटात तयार होऊन बस. 15 मिनिट झालं फोन करू, तरी पण काय अजून आलं नाही. बघू आता कुठं जायचं म्हणते. म्हणलं आता टोपी तरी घालून घ्या, पहिलं जेवण घेतलं, कारण किती वेळ लागतं किती नाही ते त्यालाच माहिती आहे. कायम लॅपटॉप नाही तर फोनवर असतं. गंप्या तर संख्यानं मला शेतात आणले त्याच्या. संख्या तुमचं दिसेल तेवढं संख्याच आहे हो, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत संख्याच आहे. संख्या किती एकर आहे? 55 एकर आहे म्हणते. आज पूर्ण खाली आपलंच आहे म्हणते, कुठं पण जा, होल वावर आपलंच आहे. हा वावर आहे तर पावर आहे म्हणते. कसं तर गाड्या शेतात हिर नाही, पावा लय मजा आली असते. संख्या हिर बी पाडाई एखादी.
पैसा येतो जरा.
उन्हात आणल्या असल्या पावलं असतं, कसलं भारी झालं असतं.
चला जाऊ नदी.
हा
नदीवर जाऊ.
काय
नदीवर जाऊ चला. नदीला जवळ आहे इथनं.
हे नदी अजून ह्याला आहे तिकडं, इथनं 11 किलोमीटर लांब आहे नदी.
अशी येते ही नदी इथनं अशी येते रे फिरून.
होय, मग इकडं ही रस्ता कोणीकडे जातो? इकडं इकडं
कुठलं ते खाली जाऊन खायची शेत कोणाच्या.
त्या झाडापेक्षा ह्या झाडाखाली बसायला मजा आली. काय ते सगळं 2-3 झाडं पण आहेत मस्त मध्ये, एकदम गार. जाऊ थोड्या वेळ झोपून. आता जरा बरं वाटलं गार.
तरी भावांनो कोणाचं अकाउंट आहे आमच्या गावातलं, तर नाही भावान माझे व्हिडिओ चोरले ते. ह्याच्या खाली माझा लोगो आहे. त्यानंतर ना अजून एक व्हिडिओ आहे, हा एक व्हिडिओ आहे. इंस्टाग्राम भावांना ब्लॉक करा, होता येईल तेवढं रिपोर्ट करा.
व्हिडिओ चोरण्याबद्दल पण काय नाही, पण मी तिथे जाऊन व्हिडिओ करणार, माझ्या लोगोवर त्याचा लोगो टाकणार, ही चुकीच आहे. त्यामुळे आता ह्याला रिपोर्टच करणार आहे सगळेजण. तुम्ही पण करा होता येईल तेवढं. त्याची ID खाली मेन्शन करतो अजून. झाला अर्धा एक तास बसलोय, निघालो आता अजून. तर आपलं टोपी घालून आलो. संख्या तसं झाले, संख्याला ऊन लागत ना हो त्याला पहिल्यापासून ते आहे ना, संख्या तुला ऊन लागत नाही ना, मग घालण्याची असते टोपी. काय देवबुद्धी देताना कुठं बाहेर गेलता फिरायला. झालं आता, आता अर्धा रस्ता चालू आहे, तर इथं माचकोला जाऊन याव सिद्धेश्वर मंदिरला तिथं चालतोय.
संख्याचं काम होतं, संख्याला म्हणलं आपण येतात बघू पहिला जाऊन.
Hold me close till I get up. Time is barely.
दर्शन वगैरे झाले, आता खाली चाललोय. आत काय व्हिडिओ नाही काढला. संख्या पाहिले पोळा हाय ग, हे तास पाण्यात चाललो आता. जायची इच्छा आहे पण कमरे एवढं पाणी तिथं जास्त राहत, त्यामुळे तिकडे काय नाही जात. आपलं मस्त मध्ये आता गार वाटायला लागले जरा. हो या संख्या एवढा भारी आहे. संख्या जाऊया आत का नको? लय आत गुडघ्याना कमरे एवढं पाणी तिथं. संख्या आम्ही त्या इकडून आलतो महाशिवरात्रीला, कारण इकडे लय गर्दी होती अशी. मास बारीक एवढं भारी वाटायला पाण्यात. सगळं झालं दर्शन, पाय वगैरे लय पळलं. आता चाललोय घरी माघारी. संख्या अजून शेतात काम म्हणतो तो.
शेतात काम आहे, चला.
वाईट पाय पळाल ते वाईट. काय नाही कुठं तर न्यायला लागलंय. इथे एक मंदिर आहे, मला व्ह्यू लय भारी इकडून चल. इथं वर न्यायला लागले आता. संख्या पहिले चालतो इथं,
लय सारखं येतोय आम्ही.
तो आत्ता न्यायला लागला. मला पण माहित नाही, मी पहिल्यांदा आलो इथं वर. पलीकडे जाऊ देत नसतील तिकडं.
कुठं पलीकडे शेवटच होतं इथं.
नाही नाही, इकडं अजून एक आहे की असं
तिकडे जाऊ दे, खाली उतरता येत.
उतरता येते पण अपदा होते ना. हा हा व्ह्यू काय व्ह्यू. मध्ये महाशिवरात्रीत तर काहीच पाणी नव्हतं नदीला, आता तरी लय पाणी.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आता बघू संख्या कसला व्ह्यू येतोय. हे काय मंदिरच्या आत येत आहे. तिथून आता इथं आलोय. तुम्हाला एक मंदिर दाखवतो इथं बघा, हे पूर्ण असं एका पोलवर आहे. संख्या दमला काय झालं आता सगळं फिरून निघतो आता आमचं. मी अजून संख्याला शेतात काम आहे त्याला. संख्या काय काम आहे?
माती नाही जरा.
माती न्यायचे घरला खायला, खायला नाही कशाला न्यायचे?
खायला आता नाही तेच. झाडा टाकाय.
कुंडीत टाकायला.
तिथे जागा ना इथे टाकते.
येऊन बसलो आता इथं, लय दम लागलाय, उन्हाचं ताण पण लागले. संख्या पाणी बाटली घे,
चला तिकडे बघ पाणी.
चला ज्यूस रस सांगतो म्हणते. हे मला दे पाणी, का पाणी पिते चेष्टा करतोय.
लाईट बिल वाढले की सध्या.
थोडं वाईट उकडा लागलं, आता रस प्यायला आलो. आपलं ठरलेलंच आहे. संख्येला ही प्यायला पण सुरू गेलं.
नाही, उकडा लागलं.
मस्त म्हणजे असं पोट भरलं संख्येला, रस भरला. संख्येने एकच ग्लास पिला, दोन पिला, आपलं दोन ग्लास. पोट पोटात नाही जाणार. आता झोप लागली. हो, तुम्ही डाएटवर आहे, आम्ही नाही घे. आता जस्ट रस पिऊन आलतो, तर मग मी म्हणले अजून रस आण. मग आता एक अजून तिथं चाललोय रस आणायला. घेतले बाटली, आता पार्सल चाललोय. तर कायम आपण रस इथूनच घेतोय, कारण इथे एक नंबर लागतंय. सगळीकडे गावात असं कसं ऊस वगैरे चांगलं नसतंय, इथं देशी ऊस असतंय, एक नंबर लागतंय आपण. विषय खोल. तर भावांनो, त्यांच्या बहिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच होता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.